पुलगाव बदलापूर नगरपरिषद 2025च्या निवडणुका लागलेल्या आहेत. 2 दिवसापूर्वी नॉमिनेशन फॉर्म दाखल करण्याची शेवटची तारीख होती आणि सर्व पक्षांनी या ठिकाणी नॉमिनेशन फॉर्म दाखल केलेले आहेत. शिवसेनेचे 49 उमेदवार आम्ही हे रिंगणात उतरलेले आहेत आणि एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार वीणा म्हात्रे यांना पक्षाने उमेदवार दिलेले आणि या 49च्या 49 जणांना आम्ही निवडून आणण्यासाठी आमचे सर्व शिवसैनिक मोठ्या जिद्दीने कामाला लागलेले आहेत. आणि नक्कीच जशी 2014 साली शिवसेनेची एक हाती सत्ता या नगरपरिषदेत 25 नगरसेवक निवडून आलेली होती, आता 36 नगरसेवक निवडून येऊन या ठिकाणी शिवसेनेची पुन्हा सत्ता प्रस्थापित होणार आहे. नक्कीच बदलापूरची जनता ही 1995 सालापासून शिवसेनेबरोबर आहे, कारण की आम्ही या बदलापूर शहरामध्ये भरपूर विकासाची कामं केलेली आहेत आणि आमचा मुख्य मुद्दा तेच असेल, आम्ही केलेल्या विकासाच्या कामाला या बदलापूरच्या जनतेने मत दिलं पाहिजे आणि त्या मताच्या जोरावर आमची सत्ता प्रस्थापित होणार. पण नेतृत्व वरुण म्हात्रे हा माझा मुलगा आहे आणि नक्कीच जे प्रस्थापित होते या शहरामध्ये दोन म्हणजे शरदजी तेली आणि ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत रुचिता घोरपडे यांच्या प्रभागामध्ये त्याला मी उभा केलेला आहे. बघा, एखादा राजकीय नेता असेल तर त्याला सेफ वार्डामध्ये मी निवडणूक लढवण्यासाठी उभा केला असता, पण मी चॅलेंज त्याच्यासमोर ठेवलेलं आहे की तू प्रस्थापितांच्या समोर उभं राहून तुझं जे करिअर आहे ते तू त्या ठिकाणी प्रस्थापित कर, कारण का आम्ही ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी विकासाची गंगा घेऊनच जातो. आणि नक्कीच ज्या ज्या ठिकाणी मी बघा, मी पहिल्यांदा माझ्या गावामध्ये निवडणूक लढवली, त्यानंतर रमेशवाडीमध्ये लढवली, त्यानंतर चैतन्य संकुलमध्ये लढवली. प्रत्येक विभागातल्या लोकांना वाटतं की वामन म्हात्रेच्या कुटुंबातले कोणीतरी आमच्या विभागात निवडणूक लढवायची, तर ज्या ठिकाणी निवडणूक लढ त्या ठिकाणी विकासाचं नंदनवन आम्ही त्या ठिकाणी केलं. पण त्या ठिकाणचे उद्यान असेल, स्ट्रीट लाईट असेल, पाण्याची समस्या असेल आणि कॉन्क्रीट करण्याचे रस्ते असेल, हे 100% पूर्ण करून चांगला स्वच्छ आणि सुंदर परिसर करून देण्याचं काम नगर परिषदेच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. म्हणून वरुण म्हात्रे बद्दल तेच सांगेल की जो अविकसित भाग शनीनगर आणि हेंद्रेपाड्यामध्ये राहिला असेल तो चांगला अविकसित भाग म्हणजे त्या तिथल्या लोकांच्या पाण्याची मोठी समस्या आहे, त्या ठिकाणचं जे क्रीडा संकुल आहे त्याची मोठी दुरावस्था आहे, त्या ठिकाणी टपऱ्यांचं साम्राज्य आहे ते त्यांना नको आहे. त्या शनीनगरच्या भागात पुराचं पाणी येतं, नाला त्या ठिकाणी गेले, त्या नाल्याची.